हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी झालेली आहे ग्रीन टी घेऊन आणि मी आत्ता फायनली भांडे घासले आणि चक्की लावली आहे दळणासाठी, गव्हाचं दळण दळायला चक्की लावली. तर मी सांगितलं नाही का, मान कधी कधी मला असा त्रास होतो की मला चक्कर येतात, मान हलते, मान हलवली जास्त, असं जोरात मानेला हिसका बसला तर मला ते काल होत होतं. आणि ना रात्री बघा, हे जी बोट आहे ना, हे बोट माझं रात्री इतकं दुखत होतं, इथून दुखत होतं ना, ते पार हात पूर्ण असं दुखत होतं. आणि फक्त हे बोट, बाकीच्या कुठल्याच बोटाला पेन होत नव्हतं. का कुणास ठाऊक. बघा, मी अंगठीसुद्धा रात्री काढलेत. हे बघा, दोन्ही अंगठ्या वगैरे काढून ठेवल्या आणि मला खूप जास्त पेन होत होतं, तर ह्या बोटाला मी थोडंसं हलक्या हाताने अशी मालिश केली आणि खूप दुखत होतं, खूप दुखत होतं. का कोणाचं ठाऊक का माहीत नाही. म्हणून काल काय मला कालच्या संदर्भात आणखीन बोलायचं आहे पण की आहे काय असा विषय बोलायचे, कुणाचं इथं नाव घेतलं जाणार नाही, काही नाही, बस मी बोलणार, त्याच्यावरून तुम्हाला नक्कीच लक्षात येणार की काय कुणाबद्दल बोलते मी. तर सगळ्यात पहिलं तर मला नाही का खूप छान वाटलं, कपिलिकाताई देवदर्शनाला गेली होती आणि तिनं कमेंट्स केली, तर मला तर छान वाटलं तिचीच कमेंट बघून की व्यवस्थित आहे बाबा ती. आणि देवदर्शनाला गेली होती तर त्यांना पावसाने खूप परेशान केलं, आम्हाला पण पावसाने परेशानच केलं होतं, पण खास करून आम्ही तुळजापूरमध्ये गेलो होतो, तिथं पाऊस नव्हता. मेन म्हणजे जसं आम्ही तुळजापूर सोडलं ना तसं प्रवासामध्ये आम्हाला खूप सारा पाऊस लागला, परंतु आम्ही गाडी घेऊन गेलो होतो आणि गाडीच्या खाली उतरायचा संबंध फक्त जेवणाला, वॉशरूमलाच येत होता. तर जेवणाचं पण तुम्हाला मीच सांगितलेली हिस्ट्री की काय झालेलं आहे, की आम्ही जेवणच केलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला जाताना कसलाही पाऊस नव्हता. पण जसं आमचं दर्शन झालं, तुळजापूरचं दर्शन घेतलं आम्ही आणि तुळजापूर सोडलं, तसा पाऊस सुरू झाला होता. तसा जो सुरू झाला होता तो पुण्यामध्ये आम्ही येईपर्यंत पाऊस होता, तर त्यामुळे घरी पोचेपर्यंत पाऊस होता. पावसाळ्यामध्ये शक्यतो जाऊच नाही, किती कुठल्याही ह्यांनी सांगितलं तर पावसाळ्यामध्ये शक्यतो दर्शनाला जाऊ नये, पावसाळ्यामध्ये शक्यतो कुठं बाहेरच पडू नये जास्ती करून. जर इमर्जन्सी असेल तरच तुम्ही बाहेर पडावं, मला तर असं वाटतं. देवदर्शनासाठी आपल्याला आहे की हिवाळ्यामध्ये आपण जाऊ शकतो, मुलांना सुट्ट्या, दीपावलीच्या सुट्ट्या असतात त्या पिरियड्समध्ये जाऊ शकतो, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये जाऊ शकतो. एक वेळा उन्हाळा परवडला, परंतु पावसाळा अजिबात नाही, कारण कुठंही पूर वगैरे येतात, बस व्यवस्थित भेटत नाही, सोय होत नाही, त्यामुळे खूप हाल होतात. तरी पण तू देवदर्शनाला जाऊन आली, काही अडचणी होत्या त्यामुळे, तरी पण असो, कुलस्वामिनी तुळजाभवानी आई तुझ्या बहिणी, तुम्हा सगळ्यांना तिचा आशीर्वाद राहू आणि असणारच आहे आणि असतोच आहे, कारण आई कधीही कुणावरचा हात काढून घेत नाही जोपर्यंत तुम्ही चुकीचं वागत नाही, दुसऱ्याला त्रास देत नाही, जोपर्यंत तुम्ही काही चुकीचं करत नाही, जोपर्यंत तुम्ही कुणावर अन्याय करत नाही, तोपर्यंत कुलस्वामिनीचा आशीर्वाद तुमच्या मागे असतोच. परंतु ज्या वेळेला तुम्ही खूप काही असं भयंकर करता, दुसऱ्याला त्रास देता, दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी आणता, दुसऱ्यांना हेट करता, त्यावेळेला मात्र नक्कीच तुमच्या पाठीमागची कुलस्वामिनी बाजूला सरकते, हे तर नक्कीच लक्षात घ्या. तर चला, मी व्हिडिओला स्टार्ट करते. तर एकाचं असं म्हणणं आहे की असे व्हिडिओ <laughs> मूर्ख माणसा किंवा लेडीज जे कोणी असेल ते असेल बरं का. अरे सगळ्यात नालायक तर तू आहे. तुझे हे बाकीच्या लोकांना व्हिडिओ बघणाऱ्याला म्हणलं ना की काय नालायक लोक येतं की असा व्हिडिओ बघतात आणि अशा लोकांना लाईक करतात आणि अशा लोकांना सपोर्ट करतात. तर सगळ्यात नालायक तर पहिला तूच आहे. तूच बोलला, तूच व्हिडिओ बघितला आणि तूच कमेंट्स केली, म्हणजे तू किती नालायक आहे. तू बघितलाच नसता जर असा हे व्हिडिओ, असे व्हिडिओ म्हणजेच असे म्हणजे काय आहे, ह्याच्यात अश्लीलता आहे, ह्याच्यात काय आहे मला सांग फक्त. हां, आणि छी, धिक्कार आहे तुझ्या. अरे तू स्वतःच्या शब्दावर तरी खरं खरं उतरायला पाहिजे होतं. मला असं वाटते की असे व्हिडिओ बघायचे कशाला, तर स्वतःच बघितला पूर्णपणे, स्वतःच बघून स्वतःच नालायक झाला आणि परत शेवट स्वतःच मूर्खासारखी कमेंट्स केली. तर हॅड मला फ्रेंड्स आश्चर्य वाटते. आता माझ्या व्हिडिओमध्ये अश्लीलता काय असते, कॉमन साधे व्हिडिओ असतात, जे घडतं ते बोललेलं असतं, असंच काही व्हिडिओज असतात माझे, बरोबर की नाही. परंतु काही मूर्ख लोक बघा असले व्हिडिओ म्हणजे कसले व्हिडिओ आहेत, काय आहे त्याच्यामध्ये, जे रिअल लाईफमध्ये घडले ते मी शेअर केलेले आहे. कुठलाही विषय असो त्याच्यात अश्लीलता आहे का, त्याच्यात कुणाला शिव्या दिलेल्या आहेत का, आणि जर मी शिव्या दिलेला व्हिडिओ बनवला असेल ना तर ते फक्त आणि फक्त जेव्हा मला घाण बोललं गेले, कमेंट्स केली त्याच वेळेला, बरोबर की नाही. तर असो जाऊ द्या. तुम्हाला गरज पडेल तेव्हा तुम्ही आईला जवळ करणार, बरोबर की नाही. तुम्हाला गरज पडेल तेव्हा तुमच्या सोयीनुसार तुम्ही आईला जवळ करणार. तर तुमच्यासारखे मूर्ख आणि नालायक कोणी नसेल, बरोबर की नाही. गरजेनुसार तुम्ही आईचा वापर करता, तर हे तर सुरुवातीपासून आहे आणि चांगला अनुभव आलेला आहे की आईचा वापर कसा करायचा हे फक्त काही मुलांकडनं शिकावं बरं का, जे काही नालायक मुलं असतात त्यांच्याकडनं शिकावं की आईचा वापर कधी कुठं कसा योग्य पद्धतीनं करायचा. तर असो, आई एक सांगते, ऐकून घे, भविष्यात तू पण कधी आई होशील तर त्यावेळेला तर तुला समजणारच आहे, परंतु मी आत्ताही इथं सांगते, आईचं मन हळवं असतं पण आई वेडी नसते. आई मूर्खात निघते पण खरोखर आई मूर्ख नसते, हे लक्षात घ्या. आई कठोरपणा दाखवते पण आई कठोर नसते, बरं का. आणि आईला इज्जत मान स्वाभिमान असतो असतो, पण ते कुठंतरी मुलांच्या मायेपोटी हरवला जातो. तर हे समजून घेऊ नको की आईला इज्जत मान सन्मान काही नाहीच आहे आणि तू निर्लज्जपणासारखं केलं तर आई परत तुझ्याशी हे करल, तर हे डोक्यातनं काढून टाक, बरं का.
हे डोक्यातनं काढून टाक. मी फक्त तुला खूप सारं दुःख असेल त्याच वेळेला मी तुझ्या सोबत असेल, तुझ्या कुठल्याही आनंदामध्ये मी नसणार आहे. आणि माझी इच्छा जोपर्यंत होत नाही, माझं मन जोपर्यंत हलकं होत नाही तोपर्यंत मी तुझा मनात विचार पण आणत नाही बरं का. त्यामुळे जरा थोडंसं स्वतःला सावर, कारण ना मी निर्लज्ज नाही आहे, मी स्वाभिमानी आहे आणि मी मूर्ख पण नाही आहे आणि मी चमच्याने दूध पण पेत नाही आहे की तुमच्या सोयीनुसार तुम्ही माझा वापर करणार आहे आणि मी माझा वापर होऊ देणार आहे बरं का. तुम्हाला गरज असेल, तुम्हाला माझ्याकडून काही पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या जवळ येणार, स्वतःहून येणार, तुम्ही स्वतःहून जवळीक करणार आणि तुम्हाला जे पाहिजे ते साध्य झालं की तुम्ही परत आईवर उलटी टांगडी करणार. असा जर तुमच्या मनामध्ये कुठला हेतू असेल तर तुम्ही दुरूनच लांब राहा माझ्यापासून, एवढी आशा करते मी. कारण खूपदा झालंय आणि तेच तेच परत करून तुमच्यासारखी निर्लज्ज मला व्हायचं नाही आहे, कारण की तुम्ही निर्लज्ज आहात बरं का. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमच्या आईचा सुद्धा वापर करता तर बाकीच्यांचा कसा करणार हे मी सांगू शकत नाही, कारण हे मला पहिला पण अनुभव आलेला आहे. तुम्हाला तुमच्या आईकडून काही पाहिजे म्हणून तुम्ही परत नाटकं सुरू करतायत किंवा काय करतायत तर हे नाटकं बंद करा. कारण ही आई जरी असली ना तर तिच्यात एक स्वाभिमानी स्त्री आहे आणि तिच्यात एक स्वाभिमानी महिला आहे, तिच्यात एक स्वाभिमानी नारी शक्ती आहे, तिच्यात एक इज्जतदार देवीचं रूप आहे. तर त्यामुळे तुम्ही प्लीज तिला तिथपर्यंत जाऊ नका की ती जागरूक होईल आणि मग खूप भयंकर असं काही घडल, असं काही होऊ देऊ नका. तर तुम्ही तुमचं लांबच राहा. तुम्हाला जे काही पाहिजे असेल, तुम्हाला जे काही हे घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या जो जोडीदार शोधलेला आहे त्याच्याकडनंच घ्या, माझ्याकडनं कुठलीही अपेक्षा ठेवू नका. आणि मी माझ्याकडे काही नाही आहे. आणि खास करून मला तुम्हाला सांगायचं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुमच्या बापाचा एक रुपयासुद्धा माझ्याकडं नाही आहे आणि तुमच्या बापाची एक रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे तुमचा एक रुपयावरही माझा अधिकार नसणार आहे, ही मात्र मी आता इथं कन्फर्म सांगत आहे. तर तुम्हाला जे काही पाहिजे असेल हिस्सा बिस्सा काय तर ती तुम्ही तुमच्या बापाला मागावं. कृपया करून तुम्ही तुमच्या बापाला तुमचा हिस्सा मागावा, कारण ते तिकडं तुमचा अधिकार आहे, इथे नाही. इथे जे काही बी दोन पैसे असतील माझे, काय दागिने असतील ना तर ते माझ्या स्वतःच्या कमाईचे आहेत, त्याच्यात कुणाचाही एक रुपया नाही आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर तुमचा अधिकार नाही नसणार आहे. तर अपेक्षा सोडून देऊन जगायला शिकलात तर जीवनात सुखी राहचाल आणि अपेक्षा सोडून देऊनच जगायला, जसं स्वाभिमानाने तुम्ही वागताना आईचा अपमान करता, आईला बोलत नाही, आईला परक्यासारखं वागवता, आईला दुश्मनासारखं वागणूक देता, त्याच पद्धतीनं तुम्ही शेवटपर्यंत राहावं अशी आमची अपेक्षा आहे. तर बघा, तुम्हाला जमलं तर तसंच करा बरं का, तुम्हाला जमेल तर तसंच करा. आणि प्लीज परत खेटायला आम्हाला येऊ नका, कारण आम्ही नाही आहेत एवढे बाबा तुमच्यासारखे एवढे स्वाभिमानी नाही आहेत, तुमच्यासारखे एवढे आम्ही निर्दयी नाही आहेत, तुमच्यासारखे आम्ही एवढे कठोर नाही आहेत आणि तुमच्यासारखे आम्ही लाज शरम सोडून दिलेली नाही आहे की आईचा अपमान दुसऱ्यांच्या समोर करून बोलायला, तर आईसोबत कसं वागता तुम्ही हे दाखवायला. तर आता तसंच तुम्ही पुढे कंटिन्यू राहावं एवढी आमची इच्छा आहे बरं का. तुम्ही आम्हाला परत खेटायला येऊ नका. आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही जसं स्वाभिमानाने बोललात, जसं स्वाभिमानाने जे काही करायचं ते केले तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुम्ही खूप मोठा तीर मारलाय असं तुम्हाला वाटतं, तुम्हाला खूप गर्व आहे त्या गोष्टीचा, तुम्हाला खूप माज आहे त्या गोष्टीचा, तर तुम्ही तो गर्व आणि माज तुमचा सांभाळावा बस. याच्या पलीकडे मला तुम्हाला काही सांगायचं नाही आहे. तर समजून जा याच्यावरून की तुमच्यासाठी मी इथं उत्तर दिलेलं आहे. आणि मी अजून परत सांगते की तुमचा कुठलाही अधिकार माझ्या कशावरही नसणार आहे, ही मी स्पष्टपणे इथं क्लिअर करत आहे. कारण मी तुमच्या बापाचं काहीच घेऊन आलेली नाही आहे आणि तुमच्या बापाचं माझ्याकडे काहीसुद्धा नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही पाहिजे असेल, तुमच्या काही अपेक्षा असतील तर तुम्ही तुमच्या बापाकडे मागाव्यात आणि तुम्ही तुमच्या बापाकडे जावं, त्याच्याकडून घ्यावं त्यानं दिलं तर, बरोबर की नाही? तर चला, आशा करते तुम्हाला ह्याच्यावरून समजलं असणार आहे की तुम्ही किती शहाण्या आहात आणि तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमच्या आईचा वापर करता हे आईला लक्षात येते. पहिलं पण आलेलं आहे आणि आत्ता पण आलेलं आहे. पहिलं आलं होतं म्हणूनच निर्णय घ्यायला सांगितला होता. तर तुम्ही ज्याला चॉईस केलं ना पहिल्या वेळेला पण, आणि ज्याच्यासाठी तुम्ही त्या दिवशी पण माझ्याशी भांडलात ना, तर तसंच आता इथून पुढं सुद्धा त्या व्यक्तीच्याच जीवावरती ऐश करा, अवलंबून राहा आणि त्या व्यक्तीकडनंच अपेक्षा ठेवा, आमच्याकडनं कशाची अपेक्षा ठेवू नका. तर फ्रेंड्स, हे पहिलं पण हिनं म्हणजे ज्या वेळेला हिचा प्लॅन काय होता की त्या मुलाला नोकरी लागल्याच्या नंतर आणि त्यानं घराची सोय केल्यानंतर हिला माझ्यापासून जायचं होतं. म्हणजे ही मला माहिती जरी नसतं तरी ही मला सोडून जाणारच होती, मला टांग देऊन. आणि ही माझ्यासोबत हिनं प्लॅन केलाच होता की काय की मी कधी ना कधी मी फक्त हिच्यासोबत का राहते तर त्याची नोकरी नाही आहे, त्याची नोकरी फायनल झाल्याच्या नंतर ही कधी ना कधी माझं घर सोडून पळून जाणारच होती आणि त्याच्यासोबत लग्न करून राहणारच होती किंवा कशी जे काय असेल ते असेल. हिनं मला धोका द्यायचा आणि मला फसवायचं आणि माझा फायदा घ्यायचा हिनं त्यावेळेला पण तर ठरवलाच होता. आणि आताही तर वारंवार ती फक्त फायद्यासाठी माझ्याकडे येत आहे, फक्त फायद्यासाठीच माझ्या जवळ येत आहे आणि फक्त माझ्याकडून तिला काही पाहायचे असल्यानंतरच ती माझ्याशी जवळीक साधते, हे पण मी तुम्हाला सांगते.
कारण ना पहिलं हिनं डायरेक्टली बोलून दाखवलं होतं की आमचं सगळं झालेलं आहे, ह्यांनी सगळी प्लॅनिंग केलेली होती, ह्यांनी सगळं ठरवलेलं होतं, ह्यांना काय करायचंय कसं करायचंय. ही फक्त माझ्यासोबत राहायचं होतं की खायचं आणि निवारा ह्यासाठी माझ्यासोबत राहत होती, बरोबर. परंतु ही कधीही माझ्या मनासारखं वागणार नव्हती, माझ्या मनासारखं काही करणार नव्हती. ही कधी ना कधी त्या मुलासोबत जाणारच होती. परंतु ह्यांनी ठरवलेलंच होतं की काय हिनं कितीही जरी विरोध केला तर आपण जायचंच आहे ना, आपल्याला आपलं ध्येय साध्य करायचंय. तर ह्यांनी ठरवलेलं होतं. ह्यांनी त्यावेळेला पण माझा फायदाच घेतलेला आहे. ह्यांनी त्यावेळेला पण माझा फायदाच घेतला, यूजच केला. आणि आताही ते अधूनमधून जे जे काही प्रकार करतात, भांडण झाले की परत जवळीक साधतात, येतात जातात, तर त्याचं नक्कीच तुम्हाला सांगते फायदे असल्याशिवाय येत नाही आहेत. मग ते किती पण छोटे असू द्या मोठे असू द्या, फायदे असल्याशिवाय ते जवळ येत नाहीये. आणि एक नंबरचे मूर्ख आहे म्हटलं तरी चालेल की फक्त स्वतःच्या आईचा सुद्धा ही इतका यूज करते फायद्यासाठी. तर मला आश्चर्य वाटतं की यार एवढी बुद्धी जर मला दिली असती देवानी, बरं का, एवढी बुद्धी जर मला दिली असती तर मी पण भरपूर लोकांना माझ्या घरातल्या जवळच्याच बरं का, बाकीच्यांना नाही मला काही गरज, पण मी ज्या ज्या बी लोकांचा फायदा घेता येईल त्या लोकांचा फायदा घ्यायला मी पण शिकले असते. पण देवानी मला ती बुद्धी दिली नाही, उलट माझाच लोकांनी फायदा घेतला. आणि माझ्यापासून ज्या ज्या लोकांनी फायदा घेतला ना, मी काढण्याचं एकमेव रिझन आहे की एवढं सगळं करून सुद्धा त्यांनी मला नावं ठेवलं म्हणून मी ते बोललेली, नाहीतर मला ते काढायचं पण नव्हतं. कोणासाठी मी काय केले. आणि आताही बघा ना, आताही माझ्या घरातले लोक माझा फायदाच फक्त बघतायत. ज्यांच्यासाठी मी जगले, ज्यांना मी सगळं समजत होते, माझं सर्वस्व सगळं मी ज्यांना समजत होते ते सुद्धा तेच करतायत. काय की फक्त फायदा घ्यायचा, फायद्यापुरतं हिच्या जवळ जायचं, फायदा संपला की हिला झटकून द्यायचं. तर हे बघ, माझ्याजवळ सध्या काही नाही आहे आणि मीच कंगाल आहे, त्यामुळे माझ्याजवळ तुम्ही येण्याचा प्रयत्न बी करू नका आणि माझ्याकडून तुम्हाला आता इथून पुढं काही भेटणार पण नाही आहे बरं का. त्यामुळे असो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुखी राहावं, परंतु इथून पुढं ही कुणाचाही तुम्ही फक्त फायद्यासाठी वापर करू नये एवढी आशा करते मी, तरच तुम्ही जीवनात सुखी राहचाल. कारण मी सुखी राहिलेली आहे, मी कुणाचाही वापर केलेला नाही, मी कुणाच्याही फायद्याचं बघितलेलं नाही, मी कुणाचीही हे केलेलं नाही आहे. इवन ज्याच्यासोबत लग्न करून दिलं माझ्या घरच्या लोकांनी, त्याच्यासोबत मी संसार केला, त्याचे मुलं पैदा केले, त्याच्याकडून सुद्धा मी कुठल्या गोष्टीच्या अपेक्षा ठेवून त्याच्याजवळ राहिले नव्हते. आणि अजून बी त्याचं कुठलेही मला काही नाही पाहिजे, मी असंच म्हणत आहे. कारण की देवानी मला दोन हात दिलेले इथं आणि तेवढं बळ दिलेलं आहे की कमीत कमी मी माझं स्वतःचं पोट आता इथून पुढं सुद्धा भरू शकते. आणि जर नाही भरू शकले तर मी तर सांगितलेलंच आहे, देवानी जन्म दिलाय म्हणजे प्रत्येकाला चोच दिली तिथं दाना आहे, तर देव काय मला उपाशी मारणार नाही आहे. आणि त्याची मर्जी राहिली मला उपाशी मारायचं. मी जर कुणाचा मी कोणाला फसवलं असेल, मी कोणाचा तळतळाट घेतला असेल, तर देव मला बिना अनापाणीची मारू, कसंही मारू, कारण का कर्म ही रिटर्न असतं आणि मी जर जसं करेल तसं भरल, तर ते माझ्या पुढच्या आयुष्यावर अवलंबून राहील की मी काय काय पापं केले तर काय काय नाही केले, बरोबर की नाही? तर चला असो, ही छोटासाच व्हिडिओ मला फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एका व्यक्तीला सांगायचं आहे की परत वेडेचाळे करून बाई आमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नको आणि आम्हाला तुझी गरज नाही. जशी तुला आमची गरज नाही तशी आम्हाला तुझी गरज नाही आहे. तू आहे तिथं सुखी राहा, फायद्यासाठी कुणाच्या जवळ जाऊ नको. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.